महत्त्वाची ठरते. शरद पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. MCA निवडणुकीसंदर्भात ही भेट घेतली अशी माहिती आहे. Ajinkya Naik, Jitendra Awhad हे देखील या भेटीवेळी उपस्थित होते. MCA निवडणुकीसाठी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट झाली. तर Congress नेते Vijay Wadettiwar यांनी देखील राधाकृष्ण विखे पाटलांवर आगपाखड केली आहे. विखे पाटील सध्या जास्त बोलतात असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी बच्चू कडूंच्या वक्तव्याचं देखील समर्थन केलंय.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपण अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं तर जाहीरच केलं देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
नाव राधाकृष्ण ठेवायचं आहे आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं, किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस मला येतो. मी तर फोडणारच भेटला तर, पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
विखे पाटलांना लाज वाटत नाही काय आपण काय बोलतो त्याची? वारंवार शेतकऱ्याचा अवमान का करतात? त्यांना कोणी दिला अधिकार? आणि तुमच्या बापदाद्यांचे पैसे काही शेतकऱ्यांनी पचवलेत काय आणि खाल्लेत पैसे? हमी भाव मिळत नाही. द्या ना तुमच्यामध्ये दम असेल तर हमी भावाने खरेदी करा, शेतकरी तुमच्याकडे भीक मागणार नाही, तुमच्याकडे कर्जासाठी येणार नाही. परंतु तुम्ही त्याला लुबाडायचा आणि उद्योगपतींचे घर भरायचे, त्यांचे कर्ज माफ करायचे आणि शेतकऱ्यांसाठी मात्र रडत बसायचा आणि कारण सांगून शेतकऱ्याचा अवमान करायचा, तर ह्याला बरोबर नाही.